तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये रिलीफ फाउंडेशनचा अनोखा उपक्रम, रक्तदान शिबिरातून दिला ऐक्याचा संदेश. जळगाव जामोद ईद मिलादुन्नबीच्या औचित्याने रिलीफ फाउंडेशनतर्फे शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. धार्मिक तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रमाचे स्वरूप अधिक भव्य झाले. संपूर्ण वातावरण आनंदी, उत्साही आणि ऐक्याचे प्रतीक ठरले. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जगाला दिलेला मानवतेचा आणि शांततेचा संदेश लक्षात ठेवून हा उपक्रम राबविण्यात आला. रक्तदानासारख्या महान दानातून समाजात इन्सानियत आणि एकतेचा संदेश पसरविण्याचा प्रयत्न करण्यात आला. तब्बल 50 ते 55 दात्यांनी रक्तदान करून सर्वात मोठे दान म्हणजे रक्तदान हे अधोरेखित केले. रक्तदानातून बंधुतेचा संदेश. या शिबिराच्या यशामागे रिलीफ फाउंडेशनचे अध्यक्ष मुस्तकीम मिर्जा आणि त्यांच्या सहकाऱ्यांची मेहनत ठळकपणे जाणवली. संस्थेतील प्रत्येक सदस्याने जबाबदारी स्वीकारत हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी हातभार लावला. त्यांच्या परिश्रमामुळे हा सामाजिक कार्यक्रम आदर्शवत ठरला. शिबिराच्या प्रारंभी माजी आरोग्यमंत्री राजेंद्र शिंगणे यांनी उपस्थित राहून आयोजकांचे अभिनंदन केले. त्यांनी समाजहितासाठी घेतलेल्या या उपक्रमाचे कौतुक करून आयोजकांना शुभेच्छा दिल्या. यामुळे रक्तदात्यांचे मनोबल अधिक उंचावले. मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती. कार्यक्रमाला सामाजिक, राजकीय आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी भेट दिली. प्रसन्नजित दादा पाटील, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष कार्यालय, किशोरजी केला, दत्ता पाटील, प्रमोद सपकाळ, महादेव भालेराव तसेच रिलीफ फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष सय्यद बहाउद्दीन यांनी शिबिराला उपस्थित राहून गौरव वाढवला. तसेच जळगावचे नामवंत डॉक्टर वाकेकर यांनीही हजेरी लावून रक्तदात्यांचे मनोबल उंचावले. त्यांच्या प्रोत्साहनामुळे या उपक्रमाचे महत्त्व समाजासमोर अधिक ठळकपणे आले. कार्यकर्त्यांचा उत्साह. रिलीफ फाउंडेशनच्या सदस्यांनी या उपक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावर सक्रिय सहभाग नोंदविला. Kashif Mirza, Saqib Mirza, Atiq sir, Javed sir, Zahid sir, Huzaifa Mirza, Ubaid Mirza यांच्यासह अनेक सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. त्यांच्या टीमवर्कमुळे शिबिर यशस्वीपणे पूर्ण झाले. या सर्व सदस्यांच्या योगदानामुळे शहरात मानवता आणि बंधुतेचा सुंदर संदेश पोहोचला. त्यांचा निस्वार्थ भाव या कार्यक्रमाच्या यशामागील खरी ताकद ठरला. समाजासाठी प्रेरणादायी उपक्रम.
ईद मिलादुन्नबीच्या निमित्ताने आयोजित या रक्तदान शिबिरातून ऐक्य, सद्भावना आणि सामाजिक बांधिलकीचा ठसा उमटला. उपस्थित मान्यवरांनी रिलीफ फाउंडेशनच्या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले. दरवर्षी अशाच समाजहिताच्या कार्यांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. रिलीफ फाउंडेशनने केलेला हा उपक्रम केवळ रक्तदानापुरता मर्यादित न राहता समाजासाठी एक प्रेरणादायी संदेश ठरला.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.